राडा होणार, पोरं नाही ऐकणार. या दोन बसी आहेत, पण आवरं मागलं नाही भाई. आवर बघताच नसेल मागलं तर आमची कपर मागलं. इकडे बघ ना, हक्का भंडारा अंगावर. आमचे भाभी भगत नवीन भगत तयार झाला फायनली. आमचं ते जेजुरीत येण्यामागचं कारण एकच होता की आम्हाला नवीन भगत करायचं होता.
नवीन भगत बनवण्यासाठी आणि गोपीनाथ गायकर यांचा छोटा मुलगा आमचा नवीन भगत झालेले आहेत.
हा मुलगा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका ब्लॉगमध्ये. सो आम्ही चाललो होतो जेजुरीला, कारण की आपले गायकर कुटुंब चालले जेजुरीला देव करण्यासाठी. कारण की आपल्याला ना जेजुरीला आम्ही चाललो, आम्हाला नवीन भगत वगैरे करायचं आहे देखील. सो तुम्हाला कसे काय धमाल मस्ती होते ना ते सर्व काय ब्लॉगमध्ये दाखवत आहे. कारण की आपलं सर्व गायकर परिवार आहे ना, सर्व चालले आणि आम्ही दोन बसी केल्यात. कारण की आमच्या आता बस एक बस आहे ना ती 12 वाजता निघले, म्हणजे 12 वाजता निघायची होती पण आम्हाला 1 वाजला. आणि त्याच्यानंतर उद्या सकाळची म्हणजे उद्या सकाळी 3:30ला एक बस निघायची आहे. सो आपल्यासोबत अरुण नाना आहेत देखील. आणि अरुण नानाला आज उपवास आहे, म्हणजे कारण की जोडप्यामध्ये चाललोय, 5-5 जोडपे आहेत. आपला नाना पण एक जोडपा आहे ना, त्याच्यामुळे नानाने पण उपवास केले. सो नाणी वगैरे आहे देखील. आणि उद्या मॅचिंग मॅचिंग होणार आहे, कारण की नानांना येलो येलो मॅचिंग केले की तुम्हाला उद्याच्या म्हणजे उद्या दाखवणार आहे. सो आता आपली बस निघालाय आणि काय धमाल मस्ती होणार आहे ना ते नक्कीच दाखवू ना अक्षय गायकर.
धमाल तर होणारच ना भाई.
नक्कीच नक्कीच, कारण की एवढी मजा, एवढी धमाल, एवढी मस्ती होणार ना ते तुम्हाला ब्लॉगमध्ये, तुम्ही फक्त ब्लॉगमध्ये आमच्या शेवटपर्यंत राहा. आपल्यासोबत आपले पप्पा आहेत देखील, सर्व अरेंजमेंट पण झाले ना. आपला गायकर कुटुंब चालले दोन दोन बसी घेऊन ना का पप्पा?
हा, दोन बशी.
दोन ना 5-5 जोडपं पण आहेत, कारण की आम्हाला भगत करायचं आहे ना, का भगत करायचं आहे. सो भगत कोण होणार ह्यो मोठा प्रश्न आहे.
वरती आंबे मोठे मोठे झालेले आहेत.
ते बघा आंबे बरेच मोठे झालेले आहेत. एक टोक घेतले ना काय एवढा मला भगत नवीन करायचं आहे ना, त्याच्यामुळे दोन दोन बसी पण आहेत.
हा, आपले भगत वाढल्या कारणाने आपण भरपूर महिने थांबलो आणि देव आता घेऊन चाललो जेजुरीला.
हा नक्कीच.
बघूया, नवीन भगत करायचं आहे आपल्याला, परंतु कोणाच्या अंगात देव खेळ
हा सो क्वेश्चन मार्क आहे, कोण भगत होणार तो तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल नक्कीच ना, नक्कीच.
कोण होणार? हा, ते दिसेल तुम्हाला ब्लॉकमध्ये.
तो बघू पुढे. समीर दादा आणि अक्षय दादा. कौशल काहीच कामाचं नाही, दमलोय कौशल, दमलोय, खूप काम केले आहे कौशलने. चष्मा घाल, चष्मा घाल जरा, हँडसम वाटशील.
आणि आपली बस पण आता निघाली, कारण की बसमध्ये ना आम्ही 55 सीटची बस केली आहे, पण आमच्या 55 सीटच्या बसमध्ये 60 पॅसेंजर आहेत देखील. सो तुम्हाला आता कसं काय होतं ना ते पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवते. आपले सर्व महिला मंडळ आहे, लेडीज वगैरे सर्व आहेत देखील. जसं की आम्ही गोव्याला चाललोय. भाई डिक्की कसली मोठी आहे बघ, आवरी माझी वॅगनरला ना ते पण आहे वॅगनर आहे. सो चला आता बस, आपली बस आहे 55 सीटांची बस आहे आपले. सो इकडे आपले सर्व येत नाही काय कर नाही काय कर. पुढे चला, पुढे चला, चला चला, जागा भेटेल ना आपल्याला?
100% जागा भेटेल तुम्हाला.
धमाल मस्ती होणार. सदानंदाचा गणपती बाप्पा, एकविरा माते की जय मल्हार, जय मल्हार. भाऊ लोक आम्ही चाललोय आता जेजुरीला आणि धमाल मस्ती काय काय होणार तुम्हाला दाखवतो. इकडे आपलं चरमरो पण आहे त्या साईडला. शिवादा इकडे बघा ना, काही टेन्शन नाही, खालती बसले, जागा नाही, शिवादा खालती बसले यार.
कसं तरी आहे बसा मला.
छोटी छोटी बरं वरती बसले ना, मोठी मोठी बरं छोटी.
छोटी छोटी बरं वरती बसले ना, मोठी मोठी बरं छोटी.
अरे कहना क्या चाहते हो?
तरी ठीक आहे, तरी काहीच नाही. आणि इकडे विकिता वगैरे आहे देखील, विकिताची पूर्ण फॅमिली आहे. दीदी इकडे बघ, दीदी पण आले.
हो
दीदी नुसते आल्यापासून पेप्साच खातो. थांबलोय कारण की आम्हाला इथं थोडं नाश्ता वगैरे करायचं आहे. आम्ही काय मी काहीतरी कॉफी वगैरे घेतोय. 5 वाजून 5 मिनिटं झाले आम्ही आता जस्ट आता इथं नाश्ता वगैरे केले. सो आम्ही आता 7, 7:30 पर्यंत पोहोचू.
3 hours later.
8:30 वाजले ना, आम्ही आता फायनली जेजुरीला पोहोचलो. सो आम्ही आता आलोय खंडेरायांच्या नदीवर, म्हणजे आपल्या देवांचं स्नान करण्यासाठी. सो आपल्यासोबत आपले सर्व भाऊसा आहेत, यांची सर्वांची नींद झोप वगैरे झाले देखील. ते देवांचा अंघोळ सुरू आहे सध्या. आपले देव आहे.
एलकोट एलकोट
जय मल्हार.
सदानंदाचा.
तो आता देवांचा आंघोळ झाली. सो आम्ही झालो आता जेजुरीला आणि आपले काय धमाल असते ना तुम्हाला उद्या दाखवतो, कारण की आता अंधार पोचला ना आम्हाला. आम्ही 1:30 वाजता निघालेलो ना, आम्हाला येता येता 7 घंट्याचा प्रवासानंतर फायनल आम्ही 8 वाजता पोहोचलो. सो आता आपल्यासोबत प्रेम गायकर वगैरे आहेत देखील. सो आता जातोय आम्ही आधी आपण जेजुरीवर जाणार आहे, म्हणजे जेजुरीवरच आहे खंडेरायांच्या नदीवर.
पायथ्याशी ना जाऊ.
हा आता पायथ्याजवळ जाणार आहे. रूम वगैरे आम्ही आधीच बुक केल्यात. रूमवर जाऊया, फ्रेश वगैरे होऊया आणि उद्या सकाळी तुम्हाला काय धमाल मस्ती होणार दाखवते. तो आम्ही इकडे आता रूम बुक केलाय. थोडं दमल्या ना ट्रॅव्हलिंग करू करू.
नाही जमलो.
चपळा बघा यार, एवढे चपळा आहेत आपल्या इकडे. आपले सर्व मेंबर आहेत. आधीच जेवण्याच्या आधी झोपण्याच्या तयारीमध्ये आहेत. म्हणून आल्यापासून झोपलेला. आता काय नाही ते उद्या सकाळी आपण दाखवू धमाल मस्ती.
तो परीक्षेमुळे तो जाम रडत होता, पण त्याची इच्छा पूर्ण झाली आणि थोडं पोस्टपोन करून आज येण्याची त्याला संधी भेटली.
हा नक्कीच नाही. इकडे मस्त एक नेचरचा आनंद घेतो आणि कारण की गॅलरी आहे इकडे साईडला मस्त, इकडं हे साईडला जेजुरी आहे. सो आम्ही इथे रूम घेतले. सो गाईज आम्ही आता सर्व इथे फॅमिलीमध्ये जेवण बसलो. इकडे बघा कौशल वगैरे सर्व येत ना बाय. इथे सर्व आपल्या वहिनी देखील जेवण करून घेतात ना. इकडे बाबू बघा, बाबू कुठं आला तू? सो आता वहिनी सर्व जेवण घेतात, कारण की 8 घंट्याचा प्रवास, त्याच्यामुळे सर्वांना भूक लागले.
The next day.
सकाळचे वाजले 4:30 ना, जस्ट आमचे आता मॉर्निंग झाले. सर्वांचे आता अंगल वगैरे झाले देखील ना. सर्वात म्हणजे चांगली गोष्ट काय माहिती आहे का, आम्ही सर्वांनी ना व्हाईट व्हाईट कुर्ते वेअर केल्यात. इकडे बघा, व्हाईट आणि पिवळे, इकडे साईडला पिवळे आहेत. आम्ही सर्वांनी व्हाईट व्हाईट केलेत. 5 वाजता काहीतरी देवांचा अभिषेक घालायचा म्हणजे वरती गाभाऱ्यामध्ये ना. सर्व लवकर सुटल्यात आपले सर्व भाऊ लोक ना. इकडे बघा 3:30लाच. आणि काही लोक आहेत ना आपले शेवकरी झोपलेत नाही, रातभर जागा होता. तर इकडे आपले देव आहेत. जय मल्हार! गायकर बंधू सर्वांनी व्हाईट कुर्ते घेतलेत ना, अर्धे पिवळे कपडे घेतलेत, म्हणजे अर्धे व्हाईट अर्धे पिवळे आहेत. नानासा वगैरे चहा पितात. आपला बाबूनी पण मस्त कुर्ता घातले. काल रात्री आम्ही लवकरच झोपलो, कारण की आम्हाला सकाळी 3:30ला उठायचं होतं. सो आम्ही 3:30ला उठलो, सर्व फ्रेश वगैरे झालो देखील. चाय पण आम्ही जस्ट पिला आता आणि चाललो आता इकडे डायरेक्ट. इकडे आपले महाराज वगैरे आहेत देखील. इकडे आपला निकात दादा, निकात दानीच एकदम वेगळा कुर्ता घातलाय का, बाकी सगळे व्हाईट आणि पिवळे आहेत.
सर्वात लीडर आहे मी.
हो चलो दादा, कसं काय करायचं मग? एलकोट एलकोट सदानंदाचा खंडरायाच्या जेजुरीच्या पायथ्याजवळ. हा सो इकडे बघा सोन्याची जेजुरी मल्हार. जय मल्हार, येलकोट, जय मल्हार, येलकोट. 4:45 वाजलेत ना. आम्ही आता जस्ट गड चढायला स्टार्ट केलंय. सकाळची जी रनिंग आहे ना त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करू, कारण की 5 वाजता आपला अभिषेक घालायचा आहे. सो आम्ही चला आता पहिली आलो इथं मार्तंड भैरवनाथ श्री खंडोबा जेजुरी.
थकलाय आता.
बघ ना आपल्या पोरामध्ये एवढं स्टॅमिना आहे ना, सो सर्व एकदम पडवट चढत आहेत त्याच्यामुळे, कारण की माझ्यामध्ये कसं एक ट्रेकराची धमक आहे ना, त्याच्यामुळे मी पण एका श्वासान चढणार आहे. आपल्याला दम नाही लागत ना भाऊ, दम आम्हाला लागत, आम्हाला दम लागतच नाही. सर्वात पहिले आलो आणि इकडे ना मंदिर बंद केले, 5:30 वाजता मंदिर खोलणार आहे. सो त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे. बघला आकाशाकडे आलेला गेट खोलला पाहिजे.
हो हो, ब्लॉगर ब्लॉगर आहे ना, वाकल्यांचा तो पण.
बघ नाही खोलला पाहिजे. ब्लॉगर आहे ना, आपलं नाव आहे ना भाई. काय आता आपले जे आहेत ना 5 जोडपे ते आता गाभाऱ्यामध्ये, सो आता गाभाऱ्यामध्ये गेल्यात. पण आता इकडे नानीचे आहेत ना फोटो वगैरे काढतात देखील साईडला.
काय माहिती आहे का, फोन आमचा पडतो अचानक, तरी काहीच नाही. कडा का करणा काहीतरी नदीचं नाव आहे ती, तिथं आम्ही काल रात्री गेलेलो देवांचा अभिषेक घालण्यासाठी, म्हणजे देवांचा आंघोळीसाठी. काय अभिषेक घातला ना दा? अभिषेक घातला.
थोडा थोडा ए थोडा थोडा लावा, सगळ्यांना पुरला पाहिजे.
सोन्याची
तुम्हीच ना आणला, मी नाही आणले हो तेवढा.
माझ्या हातालाच नाही. आणि अभिषेक घातला ना दादा?
हा अभिषेक झाला आपला.
अभिषेक घातला.
ओके.
सर्वांना टेकलेलं होते मानाची.
अरे बाबा आमचं कार
अरे बाबा टिकली टिकली
पोरी असून फायदा घे.
नाही दिसलेत ना तुम्हाला.
आपल्या घरातील दुःख फेकायचं, खंडेरायाला सुख मागायचं, त्याचा देवाकडे तोंड करून सदानंदाचा
जय मल्हार. सो आता आपला आहे ना खालती गोंधळ आहे, त्याच्यामुळे आता गोंधळ खूप जास्त धमाल मस्ती होणार आहे. आणि जो आपला म्हणजे काय बोलतात ते आपला जो भगत करायचा होता फायनली भगत झाला, कारण की गोप्या त्याच्या पोऱ्याच्या अंगामध्ये भगत आला, कारण की आम्हाला थोडी थोडी गॅरंटी होती त्याच्या अंगामध्ये येणार आहे. सो फायनली तो आला. आणि आमचं ते जेजुरीचे येण्यामागचं कारण एकच होता की आम्हाला नवीन भगत करायचा होता.
नवीन भगत बनवण्यासाठी आणि गोपीनाथ गायकर यांचा छोटा मुलगा आमचा नवीन भगत झालेले आहेत कुटुंबाचा सदानंदाचा हेल कोण नवीन भगत तयार झाले.
हा मुलगा हे आमचे भावी भगत, नवीन भगत तयार झाला फायनली. आम्ही दोन.
आकाश घे.
हा यस
टाक टाक टाक, पहिला तू टाकून घे.
ना टाक टाक टाक. हा
आम्ही यान टाकू.
येळकोट येळकोट ते मला. आता आम्ही आता फिरतोय, आम्हाला उसाचा रस पियाचा आहे, कारण की आपल्या पोरांना दुपार झालं की पियायला लागतं, म्हणजे उसाचा रस पियायला लागतं, पियायला लागतं उसाचा रस, म्हणून आले उसाचा रस पिण्यासाठी.
पिया लागतं उसाचा रस.
मामाच्या इकडे सेटअप सुरू आहे सध्या. अजूनपर्यंत सर्वात पहिले आम्ही चालले मामाची भूमी करायला, कारण की आम्हाला पोरांना दुपार झालं नाही असले आमचे पियायला लागतं उसाचा रस, सिद्धूला पियायला लागतं उसाचा रस. पोरांची खूपच जास्त धावपळ. तर यज्ञ भाई बोलला तर काम विषय आडे. गायच आता आम्ही झोपलेलो, कारण की आम्ही वरतून आलो ना गोंधळ आपलं काय होतं वरती अभिषेक घातला, त्याच्यानंतर आम्ही झोपलेलो ना. आपल्या आता दुसरी बस पण फायनली आले. सो आता योग्यता वगैरे तुम्हाला दाखवत आहे. काय यार इकडे बघा यार, योग्यता वगैरे झोपलाय अजून.
दुसरी वेल व्हिडिओ गेरलेस तुम्ही.
हे म्हणजे आता झालं 10-15 मिनिटं झाले असतील ना, आल्या डायरेक्ट तो झोपले. काय बोलायचं, श्रेष वगैरे आहे इकडे, साईडला आदित्य आहे, साईडला सुजल वगैरे पण आले देखील. सो आता फायनली शिजले आणि तुम्हाला आता दाखवते आपलं जेवण वगैरे.
अल्या जेवायला. आपण इकडे सर्व ताईसा, वहिनीसा, नानीसा वगैरे आले. आम्ही काल वस्तीला, तुम्हाला सर्वांना माहित आहे. या ना सकाळी आम्ही 3:30ला निघायला सांगितले, पण थोडेसे लेट झाले. तो लेट झाले तर लेट आले पण. आपले वहिनी वगैरे आले देखील. आपला बाबू पण आलो. कोण कोण आराम करतो, कारण की काल आमची रात्री झोप नाही झाली आणि सकाळी उठून आम्ही 3:30ला आंघोळ केली. 4 वाजता जेजुरीच्या गडावर गेलेलो. सो अभिषेक घालण्यासाठी सो घातला. आता जेवण शिजले, आता जेवायचं आहे आपलं.
जेवण लगेच निघायचंय.
ना ना, जेवायचं झालं, पोरं बसले जेवायला.
जेवण लगेच घरच्या तयारीला निघायचं.
डायरेक्ट. आजनू पण आले. आजनू, कधी आली तू? कधी आली?
आता.
आताच आवर लेट आली. काल वस्तीला यायचं ना तुम्ही. मग पप्पा कुठे गेलता मग? कामाचे पप्पा. गाव तिथं जेवण करून घेतो. ए, कुठे काय घेता? डमरू वगैरे घेता का मला तू? काय बॅग? हो, लेडीज बॅग. तुझा तर तुला कशाला घेतोस? या ना. हा, मम्मीला मम्मीला मम्मीर जीव आहे ना तेवढा. सो आम्ही आता चाललोय मार्केटमध्ये, कारण की आम्हाला तो भंडारा वगैरे घ्यायचा आहे. प्रेम वगैरे आहे देखील. आता जेवलो मस्त वेगळे, मस्त मटन चिकन सर्व होता. जेवलो, अजून फुल खाला. ते गोंधळ आम्ही नामाला नाही घालता आला काहीच कारणामुळे, म्हणजे आमचं गोंधळ राहिला तो. सो आता गोंधळ आम्ही बघूया, म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये बहुतेक 2 वीकच्या नंतर आम्हाला पुन्हा एकदा गोंधळ घालला यायला लागेल. आणि आम्ही बेंड पण केला जाई वाकणला गेल्यावर. पण आवरा माकलं नाही भाई, आवरा बघताच नसेल माकलं तर आमची कपडे माकलं. इकडे बघ ना, हक्का भंडारा अंगावर.
मिनी चेंज केला मिनी घातलात ना कुर्ता
सुजल भाईने चेंज केला, म्हणजे त्यांनी घातलेला घातलाच नव्हता. मग प्रेम भाईनी घातले, पण तो जास्त माकला ना भाई, तो पाठी माकले.
घातलेला कारला. मी कॅमेरा पकडायला होतो.
कॅमेरा बघितला प्रेम.
हा
मी सगळे, मी काय माहिती का, मी सगळ्यांच्या पुढे पुढे करी होतो, जेणेकरून मला मी व्हिडिओमध्ये दिसेन. म्हणजे तसा ब्लॉग माझाच आहे, पण म्हणजे लोकांना वाटलं पाहिजे की मी काहीतरी करू शकतो. पण काहीच नाही, लोक सगळ्या भंडारा ना माझ्या अंगावर फेकला. सो काहीच नाही.
जाऊन दे आता.
आणि आता भाऊ काय घेता? काय घेता?
लेडीज चष्मा नाही देखील.
नाही का? नाही तर तुम्ही बघू शकता इथे आकाश जरा झेलली घेतोय. बघा बघा बघा.
मावशी, एकच घेतलं होतं. अभी हमने बहुत बड़ी शॉपिंग की है, सो आप देख सकते हैं, आप समझ जाओ हमने क्या शॉपिंग की है. सो आम्ही नवीन चष्मे घेतले गाईज. इकडे बघा, 150 रुपये चष्मा आहे, 100 रुपये दिला गाईज. आमची बार्गेनिंग एवढी भारी आहे ना, ते आम्हाला 150 रुपये बोललेले आहे. सो आम्ही त्यांना 100 रुपये डन केलं. सब ब्लॉगर आहे ना, त्याच्यामुळे थोडासा जमता आपल्याला. सो चलो, अभी अभी थोड़ा सा बैग वगैरह निकल के अभी हम घर पे जा रहे हैं. सो अभी बैग वगैरह सब लेंगे, उसके बाद हम निकल जाएंगे. सो अभी देखते हैं कैसा कैसा सीन होता है वगैरे. आदित्य वगैरे आहे देखील आपले. सो आता आपल्याला निघायचं आहे. सो आपल्या वहिनीचा पण आता निघाल आईले की या टाकी ना मी.
बॅग घेतली.
सो चला, आम्ही आता निघतोय. तुम्ही वेगळ्या बसमध्ये आहेत, आम्ही वेगळ्या बसमध्ये आहेत. योग्य दादा आणि आमची वहिनी. योग्य दादा आमचा लय लवकर आलाय, 10 वाजता आलाय. सो भंडार वगैरे लावूनच आलाय तो. सो इकडे देखील आपला बाबू आणि इकडे नवनाथ गायकर. खरं भाई, चला चला.
चला चला. शेय बाय, किती रे तू? माझी नानी पण आलेली आणि मला नानीला दाखवायला नाही भेटला. सो आता आम्ही चाललोय, नानीच्या वेगळ्या बसमध्ये, आम्ही पण वेगळ्या बसमध्ये. तुम्हाला दाखवते. येता तुमच्या बसमध्ये येता भाई. इकडे सो इकडे देव आहेत, आता देव घेतोय. चला आपण आता निघूया. प्रेमकडे जबाबदारी दिली देव घेण्याची. आम्ही देव घेऊन निघल्यात. आमचे पोरं आहेत ना सगळे पुढे गेले आणि देव वगैरे आमच्यासाठी ठेवलेत, कारण की देव सर्वात लास्टला ठेवलेले आहे. सो आता आम्ही घेतल्यात ते. चाललो आम्ही बसमध्ये, कारण की आपल्या दोन ते बस आहेत ना, त्या निघाले आहेत ऑलमोस्ट. निघालेत म्हणजे निघण्याची तयारीमध्ये आहेत. आणि म्हणजे नुसता गोंगाडा, नुसता गोंगाडा. अरे माहिती आहे बा, बस काढायची आपल्याला, थोडं लेट होऊ शकतो.
हो ना.
कोण देवाचा मला रे देवा नाच
नाही तरी काहीतरी जोडत.
कान हे काय. पण आमच्या म्हणजे एवढी धमक आहे ना सो प्रत्येक गोष्ट करण्याची.
हा.
सो तुम्हाला नाही माहिती, ना माहित म्हणजे ना माहित भाई. दिस is for दोन बसी आहेत. सो ड्रायव्हर मामा, आपला युट्यूबला चॅनल आहे. गाडी फास्ट वगैरे काहीच नाही म्हटलं, एकदम चांगल्या रीतीने आम्हाला चांगल्या रीतीने पोहोचवलं ना. आमची एकच तुम्हाला विनंती आहे की आम्हाला तो वाकलं पण चांगल्या रीतीने पोहोचवा, एकदम सावकाश, काय गाडी नाही. निका तर गोला घेतो भाई, मना निका तो गोला घेल भैया.
ये ना बस का.
एक मेरे को काला कट्टा बनाओ, क्योंकि मेरे को काला कट्टा पसंद है. मैं बचपन में था ना तो मेरी माँ मेरे को हमेशा काला कट्टा ही दिलाती थी. सो मेरे को अभी काला खट्टा ही चाहिए.
एक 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 बार पहिला.
सो देखो ना, देखो ना यार, कितना तेजी से भिंगा रहे हो भैया. मना ठेव ना कामाला असं भिंगून मी. बघा येस नी 5 रुपयाचा गोला येतले, 10 रुपयाचा बरं भेटतोय.
40 रुपये लेते इकडे.
भैया कितीला गोला? भाईजी गोला कितने का? 20, 30, 40. काय करणार, बस गेले पुढे ना. आम्हाला 1-1.5 किलोमीटर चालत त्यांना.
अरे काय वैताग आणलाय खूप खूप त्रास झाला.
आपला पिंटूदा गेलता भंडारा आणण्यासाठी, याचे कांद्यावर दिले, वाट लागली आमची वाट.
माझे कांद्यावर दिले सामान.
वाट लावली वाट आहे.
चला आम्ही आता निघलोय, म्हणजे आमची बॅगवर ठेवतो. काय आम्ही आता इथे बस पार्क केलंय.
मॅगडी लावतो.
चाललं होतं मॅगडीमध्ये खायला खाण्यासाठी, कारण की आमच्या सर्व पोरांना लागले भूक.
आता बाय शेट झाले शेट.
सो फूड मॉल जाऊन थांबलोय आम्ही.
अर्धा बर्गर आपल्या भेटो.
अर्धा बर्गर खाल्ला ना, आता आम्हाला सुचला का व्हिडिओ काढायची बाकी आहे. सो इथं आलं फूड मॉलमध्ये खाण्यासाठी. तिथे आपला यश, हर्ष यांना अजून ऑर्डर भेटले नाही. हर्ष सर्वांचे पहिले आले. तिथे अशी रांगोळी काढली सुंदर सुंदर. फटांगरे वाजायला लागले म्हणजे आपले आता आली आले म्हणजे तसे आम्हीच आणले.
ए, सुरुवात झाली.
सुरुवात झाली. आता राडा होणार, पोरं नाही ऐकणार. आणि गायकर कुटुंबाची पोरं आता वाजत गाजत आपले देव देवारामध्ये नेणार.
आले.
सो तुम्हाला दाखवते आता बॅग घरी ठेवून आलो, आता आम्ही नाचणार आहोत. तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओ करा.
जय मल्हार.